नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यामध्ये जे काही महत्त्वाच्या चालू घडामोडी झालेल्या आहेत त्याची क्विक रिव्हिजन करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व प्रश्न मित्रांनो वन लाईनर क्वेश्चन आन्सर असणार आहेत, जेणेकरून सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये लक्षात येऊन जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर व्ही नारायणन यांची नियुक्ती झालेली आहे इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून. RBIचे नवीन गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत RBIचे नवीन गव्हर्नर. याआधी कोण होते? तर शक्तिकांत दास हे होते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर व्ही रामसुब्रमण्यम हे आहेत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे नवीन अध्यक्ष. ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण बनले आहेत? तर जय शहा हे आहेत ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर के संजय मूर्ती हे आहेत आपल्या भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. भारताचे सध्याचे 51वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे सरन्यायाधीश. विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची संपूर्ण माहिती मिळावी आणि ते तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहावं यासाठी. तर प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठीच मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. पुढचा प्रश्न आहे आपला, सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSBचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर अमृत मोहन प्रसाद हे आहेत सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक. भारताचे नवीन वित्त सचिव कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत आपल्या भारताचे नवीन वित्त सचिव. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस कधी असतो? तर 25 जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय मतदार दिवस. फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025चे आयोजन कोण करणार आहे? तर याचे आयोजन आपला भारत देश करणार आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे चौथे ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये. पुढचा प्रश्न आहे आपला, भूमिहीन शेतकऱ्यांसाठी दीनदयाळ उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना कोणी सुरू केलेली आहे? कोणत्या राज्याने ही योजना सुरू केली? तर छत्तीसगड या राज्याने सुरू केलेली आहे.
BSFचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर महेश कुमार अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे BSFचे अतिरिक्त महासंचालक म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन पहा, CRPFचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर नरेंद्र प्रताप सिंग हे आहेत CRPFचे नवीन महासंचालक. BSFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? पहा मित्रांनो, आधीचा जो प्रश्न आहे तो BSFचे अतिरिक्त महासंचालक म्हणून होता, जे की महेश कुमार अगरवाल आहे. पण आताचा प्रश्न काय आहे? तर BSFचे नवीन महासंचालक कोण आहे? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत. लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. 2025मध्ये जागतिक स्तरावर सातवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश कोणता आहे? तर आपला भारत देश आहे मित्रांनो. जागतिक स्तरावर सातवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश आहे 2025मध्ये आपला भारत देश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय बालिका दिन कधी असतो? तर 24 जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय बालिका दिन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषद याचे आयोजन कुठे होणार आहे? तर याचे आयोजन गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी करण्यात येणार. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO यातून माघार घेण्याचा निर्णय कोणी घेतला आहे? कोणत्या देशाने घेतला आहे? तर अमेरिका या देशाने घेतलेला आहे WHO यातून माघार घेण्याचा निर्णय. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ICC under 19 महिला T20 विश्वचषक 2025 याची दुसरी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे मलेशिया या देशात करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, IPL 2025मध्ये लखनौ सुपर जॉईंट्सचा नवीन कर्णधार कोण आहे? तर ऋषभ पंत हा आहे लखनौ सुपर जॉईंट्सचा नवीन कर्णधार. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती कधी असते? तर 23 जानेवारी या दिवशी असते नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. आणि मित्रांनो, आपण 23 जानेवारी हा दिवस पराक्रम दिवस म्हणून सुद्धा साजरा करतो, लक्षात ठेवा. 2025मध्ये सर्वात उंच मानवी पिरॅमिडचा जागतिक विक्रम कोणी केला आहे? तर डेअर डेव्हिल्स या भारतीय सेनाने केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या योजनेने 2025मध्ये 10 वर्ष पूर्ण केली आहे? तर बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेने 10 वर्ष पूर्ण केलेली आहेत 2025मध्ये. याची सुरुवात कधी झाली मित्रांनो? तर 22 जानेवारी 2015ला या योजनेची सुरुवात करण्यात आली.
जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा, त्याचे नाव काय आहे? तर तियाशान शेंगली बोगदा हा आहे. याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे जानेवारी 2025मध्ये. आणि हा बोगदा कुठे आहे? तर चीनमध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, 2025मध्ये अमेरिकेच्या दक्षिण सीमेवर राजकीय आणीबाणी कोणी घोषित केली? तर डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेली आहे 2025मध्ये अमेरिकेच्या दक्षिण सीमेवर राजकीय आणीबाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता देश जानेवारी 2025मध्ये ब्रिक्सचा नववा भागीदारी देश बनला आहे? तर नायजेरिया हा देश बनलेला आहे ब्रिक्सचा नववा भागीदारी देश. विश्व मराठी साहित्य संमेलनाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना प्रदान करण्यात आला आहे. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होणार आहे देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे 48वे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? तर आलोक आराधे हे आहेत, लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर त्यांना आपल्या चॅनेलची माहितीसुद्धा होईल. जानेवारी 2025मध्ये अमेरिकेचे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर JD Vance हे आहेत अमेरिकेचे उपराष्ट्रपती. चला पुढचा प्रश्न पहा, स्वच्छ सर्वेक्षणच्या नव्या आवृत्तीसाठी टूल किट कोणी लॉन्च केली? तर मोहनलाल खट्टर यांनी लॉन्च केली आहे. तर कोण आहेत हे? तर गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री आहेत मोहनलाल खट्टर, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, खो खो विश्वचषक 2025चे पुरुष आणि महिलाचे विजेतेपद कोणी जिंकले? तर आपल्या भारताने जिंकले आहे. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली? तर डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतलेली आहे. ते अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंद्रावरून पृथ्वीच्या चुंबकीय आवरणाचा अभ्यास करण्यासाठी कोणती अंतराळ संस्था लेक्सी मिशन लॉन्च करणार आहे? तर नासा ही संस्था करणार आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे? तर 2026 पासून लागू होणार आहे आठवा वेतन आयोग.
राज्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीचे अधिकार कोणाला देण्यात आले आहेत? तर हे अधिकार मुख्यमंत्री यांच्याकडे दिले आहेत. तेलंगणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर न्यायमूर्ती सुजय पॉल यांची नियुक्ती झालेली आहे. ते तेलंगणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे भार्गवस्त्र. पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, स्टार मार्क करून घ्या. मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो मित्रांनो. मित्रांनो, आता जो आपण प्रश्न पाहिलेला आहे त्यावरती संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे डेली करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही डेली करंट अफेअर्सचा व्हिडिओ एकदा जाऊन पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपले व्हिडिओ कसे असतात. चला पुढचा प्रश्न पाहूयात. कोणता देश 2025मध्ये अंतराळात मानवरहित डॉकिंग साध्य करणारा चौथा देश ठरला आहे? तर आपला भारत देश ठरलेला आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मणिपूरचे नवीन मुख्य सचिव कोण बनले आहेत? तर प्रशांत कुमार सिंग हे आहेत मणिपूरचे नवीन मुख्य सचिव. हवामान खात्याचे 150 वर्ष साजरी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते अभियान सुरू केले? तर त्यांनी मिशन मौसम हे अभियान सुरू केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झेड मोर बोगद्याचे उद्घाटन कोठे केले आहे? तर जम्मू काश्मीर या राज्यात केले आहे झेड मोर बोगद्याचे उद्घाटन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती झाली आहे. ते दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताह 2025ची थीम काय होती? तर रस्ता सुरक्षा नायक व्हा ही होती थीम 2025ची. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025 कुणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आला आहे. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड झालेली आहे भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी. पुढचा प्रश्न आहे आपला, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारत कोणत्या स्थानी आहे? तर या ठिकाणी आपल्या भारताचा 80वा क्रमांक लागतो.
कोणत्या राज्य सरकारने 17 धार्मिक स्थळांवर मद्यविक्रीवर बंदी घातली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने घातली आहे मद्यविक्रीवर बंदी? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने घातली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 76व्या प्रजासत्ताक दिन 2025चे प्रमुख पाहुणे कोण होते? तर प्रबोवो सुबियांतो हे होते 76व्या प्रजासत्ताक दिन 2025चे प्रमुख पाहुणे. पुढचा प्रश्न आहे आपला, 2025मध्ये किती पद्म पुरस्काराची घोषणा करण्यात आली? तर 139 पद्म पुरस्काराची घोषणा झालेली आहे 2025मध्ये. तर मित्रांनो, यामध्ये 7 जे आहेत ते पद्मविभूषण आहेत, 19 आहेत पद्मभूषण आणि 113 आहेत पद्मश्री, लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलियन ओपन 2025चे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे मेडिसन कीज यांनी जिंकले, महिला एकेरीचे विजेतेपद. पुढचा प्रश्न आहे आपला, कवचम या आपत्ती जोखीम चेतावणी प्रणालीचे अनावरण कोणी केले आहे? तर केरळ राज्याने केले, लक्षात ठेवा. ICC पुरुष T20 cricket of the year 2024चा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर अर्शदीप सिंग यांनी हा पुरस्कार जिंकला. फिकी फेम्सचा ब्रँड अँबॅसिडर कोण बनला आहे? तर आयुष्मान खुराना हा आहे फिकी फेम्सचा ब्रँड अँबॅसिडर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अंडर 19 महिला विश्वचषक 2025मध्ये हॅट्रिक घेणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर वैष्णवी शर्मा ही आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना 2025मध्ये कोणता पद्म पुरस्कार जाहीर झाला? तर त्यांना पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झाला आहे. राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या परेडमध्ये अखिल भारतीय महिला तुकडीचे नेतृत्व कोणी केले? तर एकता कुमारी हिने केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, माता मिल्क बँक चालवण्यात कोणते राज्य पहिल्या स्थानी आहे? तर यात पहिल्या स्थानी आहे राजस्थान हे राज्य आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, महिला महाराष्ट्र केसरी 2025 ही स्पर्धा कोणी जिंकली? तर भाग्यश्री फंड या महिलेने जिंकलेली आहे महिला महाराष्ट्र केसरी 2025. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड झाली?
तर प्रियंका इंगळे हिची निवड झालेली आहे पहिल्या खो खो विश्वचषकात आपल्या भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून. तर मग मित्रांनो, पुरुष कर्णधार कोण आहेत खो खो विश्वचषक यामध्ये आपल्या भारताचे पुरुष कर्णधार आहेत प्रतीक वायकर, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, AIचा वापर जगाच्या 86%च्या तुलनेत भारतात किती टक्के वाढला आहे? तर 88% वाढला आहे. तिसरे विश्व मराठी संमेलन 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत कोठे होणार आहे? तर हे पुणे या शहरामध्ये होणार आहे. जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर आपल्या भारत देशाने विकसित केली आहे जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन. पुढचा प्रश्न पहा, दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होतो? तर 1 फेब्रुवारी या दिवशी सादर होतो केंद्रीय अर्थसंकल्प. हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था याचे नाव बदलून त्याला कोणते नाव देण्यात आले? तर मित्रांनो, हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था म्हणजेच हिप्पाचे नाव बदलून डॉक्टर मनमोहन सिंग हे नाव देण्यात आले आहे. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? तर अपर्णा सेन यांना सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू कोण ठरला आहे? तर नोवाक जोकोविच हा खेळाडू ठरला आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली आहे? तर कोणत्या देशाने बनवली? तर चीनने बनवली आहे आणि त्याचे नाव काय आहे? तर CR 450 आहे, लक्षात ठेवा. भारतातील कोणत्या राज्यात नुकताच समान नागरी कायदा लागू करण्यात आला? तर उत्तराखंड या राज्यात लागू करण्यात आलेला आहे समान नागरी कायदा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार सतीश आळेकर यांना जाहीर झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच जाहीर झालेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवाल यानुसार महाराष्ट्र राज्य कोणत्या क्रमांकावर आहे? आपल्या महाराष्ट्राचा या ठिकाणी 6वा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर ही स्पर्धा अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय बालिका दिन 2025च्या निमित्ताने कोणत्या राज्याने सन्मान संजीवनी हे ॲप लॉन्च केले आहे? तर कोणत्या राज्याने केले? तर हरियाणा या राज्याने केले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, ICCचा वर्षातील सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने जसप्रीत बुमराह यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, हे झाले महत्त्वाचे प्रश्न संपूर्ण जानेवारी महिन्यातील. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि हो मित्रांनो, एकदा जाऊन आपले डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपले व्हिडिओ किती महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करून टाका आणि चॅनेलवर नवीन आहात, चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.